हितेंद्र ठाकूरांपुढे सत्ता टिकवण्याचं संकट. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. जनाधार घटलाय, सरदार थकलेत, जनसंपर्क तुटलाय, विश्वासाची काँग्रेस राष्ट्रवादी दूर गेलीय. भाजप बोलते तशी प्रत्यक्ष वागत नाही, कार्यकर्ता प्रत्यक्ष मतदारांच्या संपर्कात नाही. पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हितेंद्र ठाकूरांच्या प्रतिष्ठेची माती केली आहे. जागृत मतदाराला फार काळ रोखता येत नाही आणि भावकीतला संशय कल्लोळ रोज बंडखोरीची तयारी करतोय. अशा विदारक परिस्थितीत हितेंद्र ठाकूरांना या विधानसभा निवडणुकीत 3 आमदार निवडून आणायचे आहेत. सत्ता टिकवण्याच्या संकटाला हितेंद्र ठाकूर कसे सामोरे जातात याबाबत संपूर्ण palghar जिल्ह्यात राजकीय पटलावर एक मोठं कुतूहल निर्माण झालेलं आहे. त्याबाबतचा हा तपशील पाहू. 3 विधानसभा मतदारसंघात आणि महापालिकेत हितेंद्र ठाकूर यांची कायम सत्ता राहिली. सुरुवातीला ग्रामपंचायतीमध्ये पैकीच्या पैकी सदस्य निवडून आणण्याचं राजकीय चैतन्य ठाकूरांच्या पक्षात होतं, परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. ठाकूरांचा राजकीय जनाधार निम्म्याने घटला आहे. पूर्वी हितेंद्र ठाकूर काँग्रेस राष्ट्रवादीला ताकदीने रोखून धरत होते, परंतु आता भाजप दोस्ती ठेवत आहे. परंतु कुस्ती खेळण्याचा कार्यक्रम भाजप थांबवत नाही. हितेंद्र ठाकूर भाजपच्या सोयीनुसार पुन्हा पुन्हा भूमिका घेत आहेत, परंतु भाजप उघडपणे ठाकूरांना अभय देत नाही अशी परिस्थिती आहे. 3 विधानसभा मतदारसंघात भाजप ताकदीने लढली तर ठाकूरांचं राजकीय पानिपत होईल अशी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूने हितेंद्र ठाकूर आणि उद्धव ठाकरे यांच्यात सलोखा झालेला नाही. त्या वादाला शरद पवारांनी फुंकर घातली तर महाविकास आघाडी ठाकूरांना डोईजड होईल अशी दुसरी बाजू आहे. एकावेळी दोन्ही बाजूनी राजकीय विरोधात हितेंद्र ठाकूर प्रभावशाली बनून उभे आहेत. दुसऱ्या बाजूला ठाकूरांच्या पक्षात फार विदारक परिस्थिती आहे. ठाकूरांचे सरदार नारायण मानकर, भरत गुप्ता, काशीनाथ पाटील, उमेश नाईक असे सरदार आता थकलेले आहेत. वाढते वय, थकलेले शरीर आणि प्रचंड आर्थिक सुबत्ता यामुळे ठाकूरांच्या सरदारांमध्ये आता राजकीय संघर्ष करण्याचे चैतन्य राहिलेलं नाही. कार्यकर्त्यांचा आणि सरदारांचा संपर्क तुटलेला आहे, तसेच कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा संपर्कही तुटलेला आहे. शिवाय vasai virar परिसरात असलेली ठाकूरांची प्रतिष्ठा महापालिकेतल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मातीत मिळवली आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांची वसुली आता पत्रकार करत आहेत. इतके अमर्याद आणि मनमानीपणे महापालिकेचे अधिकारी वागत आहेत.
ठाकूरांच्या नाकाखाली पालिकेच्या अधिकाऱ्यांचा शिमगा सुरू आहे. शिवाय भावकीतला संशय कल्लोळ रोज बंडखोरी करायची तयारी करत आहे. अशा परिस्थितीत हितेंद्र ठाकूर बोईसर, नालासोपारा आणि vasai या 3 विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकण्यासाठी काय रणनीती आखतात याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिलेले आहे. हितेंद्र ठाकूरांचं राज्याच्या राजकारणावर विशेष लक्ष आहे. अभ्यासू, मुत्सदी, धैर्यवान, यशस्वी राजकीय नेता म्हणून हितेंद्र ठाकूरांची ओळख आहे. ठाकूरांच्या सत्तेचा लाभ सर्वांनी घेतला, परंतु सत्ता टिकवण्याच्या आव्हानाला आता हितेंद्र ठाकूर एकटेच सामोरे जात आहेत. हितेंद्र ठाकूर काय डाव टाकतात, काय भूमिका घेतात आणि प्रत्यक्ष काय धोरण राबवतात याबाबत संपूर्ण palghar जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठं कुतूहल निर्माण झालेलं आहे. याबाबत तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.